प्राण्यांच्या हैदोसामुळे कपाशी व तूर पिकाचे मोठे नुकसान.
नमस्कार भाऊ.
अतिवृष्टीच्या झपाट्यातून सावरलेल्या शेतकऱ्याने कष्ट मेहनतीने खरीप हंगामातील पिकांची हिरवळ फुलवली.
नमस्कार सर.
त्यात महिन्यानंतर पाऊस बरसायला सुरुवात झाली. शेतकऱ्यांच्या जीवाजीवाला आणि दुसरीकडे पावसामुळे जीवनदान मिळालेल्या पिकांवर रानडुकरांसह वन्य प्राण्यांनी नुकसानीचा सपाटा सुरू केला आहे. ही परिस्थिती आहे राळेगाव तालुक्यातील सावरखेडा शिवारातील पिकांची. शेतकऱ्यांवर पीक नुकसानीची कुऱ्हाड कोसळल्याने शेतकरी चांगलाच अडचणीत सापडत असल्याचे चित्र आहे. सावरखेडा येथील हेमराज कुळमेथे या शेतकऱ्यांनी नऊ एकरामध्ये कापूस, तूर, सोयाबीनची लागवड केली होती. मेहनतीने व पैसा उभारून कसे तरी पिके उभी झाली. त्यात दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी पहाटे सात वाजताच्या दरम्यान रानडुकरांसह वन्य प्राण्यांनी जवळपास पाच ते सहा एकर क्षेत्रातील कपाशीचे पीक जमीनदोस्त केले आहे. या शेतकऱ्याचे जवळपास एक ते दीड लाख रुपयाचे नुकसान झाले असल्याचे सांगितले आहे. सावरखेडा परिसरात वन्य प्राण्यांचा उपद्रव सुरूच आहे. त्यामुळे कपाशीचे पीक पूर्ण हाती येते की नाही अशी चिंता हेमराज कुळमेथे या शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. सावरखेडा गाव डोंगराळ व जंगलमय भागालगत वसलेला आहे. या सर्व भागांमध्ये वन विभागाची हद्द आहे. वनप्राण्यांचा सर्वत्र वावर असतो, त्यामुळे पिकांचे नुकसान होताना दिसते. तरी वन विभागाने तत्काळ या प्राण्यांचा बंदोबस्त करावा, वन विभागाच्या हद्दीपर्यंत तार कंपाऊंड करावे, तसेच ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे त्यांचा तत्काळ सर्वे करावा, पीक नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सावरखेडा परिसरातील नुकसानग्रस्त शेतकरी वर्गातून होताना दिसत आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon.
Sir, आतापर्यंत माझ्या क- शेतीला नाही म्हटलं तर मी दोन खताचे डोस दिले आहे आणि बियाणं माझे बियाण्याचे म्हणजे नऊ एकर म्हटलं तर एकोणीस थैल्या पडलेले आहे आणि खताचे डोस तीन म्हटलं तर पस्तीस हजारा जवळपास खताचे खर्च आला आहे आणि बियाणाला नाही म्हटलं तर पंधरा हजाराच्या जवळपास आणि मजूर खर्च सर दहा हजार असे साठ पासष्ट हजाराच्या जवळपास खर्च आलेला आहे सर आतापर्यंत दुसऱ्या डोसपर्यंत. आणि माझी एकच विनंती आहे शासनाला, आतापर्यंत रायगाव तालुक्यामध्ये दोन ते तीन क कास्तकार मरण पडले, त्याच्यात चौथ्यामध्ये माझं नाव न यावं हीच माझी शासनाकडून अपेक्षा आहे. काही मदत होत असेल तर फारच छान सर. माझी विनंती कळकळीची एकदाही विनंती आहे का प्रशासकीय यंत्रणापर्यंत माझा निरोप पोहोचवा सर.